खा खा मावा खा मावा. अरे काय हाय तुझं? बगलतावा मावा बगलतावा मावा. अरे कधीतरी भाकरी तरी खात जावा. मावा खाते ती मावा. ही.
पुरुषांना सासरवाडीत लय मान देतात, कारण त्यांना माहित असते त्यांची मुलगी तिकडे बदला घेत असते.
नवरा सोबत असला सर जग माणूस जिंकित आहे आणि नवरा सोबत नसले की माणसाला ज्याची लायकी नसती ते पण बोलतय आणि त्याचं पण ऐकून घ्यावं लागतंय. हॅशटॅग नवरोबा.
ओ, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, मी माहेरी जाऊन येते.
कोण कुठं सुद्धा जायचं नाही, गप्प घरात पडून राहायचा.
ओ, काळजी घ्या स्वतःची.
होय का? पैसे असले की काय पाहिजे ते भेटते नाही.
नुसतं पैसे उसने घेतलेला माणूस तेवढं सोडून बघा.
घरात कितीही काम करा, नुसतं नाव ठेवते हे माणूस. मी राहीना आता तुमच्यासोबत, मी चालली माहेरला.
मी बी चाललो देवळात.
तुम्ही देवळात जाऊन किती पण नवस करा, मी येत नसते वापस.
मी देवळात नवस करायला नाही, नवस फेडायला चाललोय.
ओ, बसलाय का आणि मोबाईल बघत? तीन टाइम खायचं आणि नुसतं मोबाईल बघायचं, काय तर काम धंद्याचं बघा की.
हा, दिवसभर नुसतं मलाच बोल खाय प्यायचं आणि कामाधंद्याचं. ह्यानं पण दिवसभर खाते आणि बसूनच राहते की, ह्याला पण बोल.
अहो, बरं झालं असतं मी तुमचा मोबाईल असते तर. निदान तुम्ही मला सारखं बघत तरी बसला असता, खिशात घालून बाहेरनं फिरवून तरी आणलं असतं.
अरे तुझ्या आईला, बरं झालं असतं तू माझा मोबाईल असतेस तर. निदान बाहेर गेल्यावर कुठं पडला फुटला तर लगेच बदलता आला असता.
अगं, तिनं एक उखाणा घेतला, तू पण घे की लाडक्या दाजीसाठी उखाणा.
चांदीच्या ताटात चंदनाचा वेडा, चांदीच्या ताटात चंदनाचा वेडा, तू हाय म्हैस आणि तुझा नवरा हाय काळा रेडा.
होय, आपण लग्न कधी करायचं?
अगं, माझ्या घरची नाही अगं तयार व्हायचं कोणी.
का? कोण कोण असतो तुझ्या घरी मला सांग, मी समजवते त्यांना.
तू समजवते? एक बायकून दोन लेकर.
अहो, तुम्ही रोज बीट खात जावा.
का बर?
अहो, बीट खाल्लं की रक्त वाढतंय आणि रक्त शुद्ध पण होतंय.
हा, म्हणजे तुला आता रक्त पण हाय क्वालिटीचं पाहिजे का प्यायला?
सांगू इच्छिता.
लहानपणापासून वाटत होतं की बीएमडब्ल्यू घ्यावं, अजून बरंच काही काय घ्यावं, पण आता मोठं झाल्यावर कळतंय की ऍक्टिवाच एक दीड लाखाला येते.
अहो, ह्या पूर्ण आठवड्याचं प्लॅनिंग केलंय, नीट ऐकून घ्या.
तुझं आणि काय बोल. हा.
सोमवारी शॉपिंगला जायचं आहे, मंगळवारी माहेरी जायचं आहे आणि बुधवारी बाहेर जेवायला जायचं आहे, गुरुवारी गार्डनला जायचं आहे आणि शुक्रवार सिनेमाला आणि शनिवार पिकनिकला जायचं आहे आणि रविवारी हा हा देवाला जाऊया घ्या.
देवाला जाऊया की. रविवारी अमावस्या आहे तर भावेश्वरी देवीला जाऊया, गर्दी लय असते भीक मागायला.